नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शनधारकांचा आनंद झाला दुप्पट, या महिन्यात थकबाकीची 50% रक्कम मिळणार, जाणून घ्या अधिक माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने या महिन्यात 75 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. यासह निवृत्ती वेतनधारकांना एकूण 77.5% थकबाकी दिली जाईल, तर उर्वरित 22.5% भविष्यात दिले जातील. या महिन्यात 50% शिल्लक प्राप्त होईल. केंद्र सरकारने या महिन्यात पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आता 75 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम या महिन्यात दिली जाईल. ही थकबाकी अशा पेन्शनधारकांसाठी आहे ज्यांना आधीच 55% थकबाकी मिळाली आहे. उर्वरित 45% थकबाकीपैकी 22.5% रक्कम नंतर दिली जाईल असा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे जे पेन्शनधारक दीर्घकाळापासून थकबाकीच्या प्रतीक्षेत होते त्यांना दिलासा मिळणार आहे. थकबाकी हप्त्याने मिळेल. यापूर्वी राज्य सरकारने 55% थकबाकी भरली होती आणि आता उर्वरित 45% पैकी 22.5% पेन्शनधारकांना या महिन्यात दिले जातील. याबाबत सर्व पेन्शन वितरण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. ते वेळेवर पेमेंट सुनिश्चित करतात. या प्रक्रियेनंतर पेन्शनधारकांना एकूण 77.5% थकबाकी दिली जाईल, तर उर्वरित 22.5% भविष्यात दिले जातील. पेन्शनधारकांसाठी आर्थिक सवलत. या निर्णयामुळे त्या वृद्ध पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे ज्यांचे वय 75 वर्षे किंवा त्याहून अधिक आहे. या वयोगटातील पेन्शनधारकांना थकबाकी दिली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच केली होती. मात्र एकरकमी देण्यात येईल असे त्यावेळी सांगण्यात आले नव्हते. त्यामुळे ते हप्त्याने देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पेन्शनधारकांसाठी हे पाऊल आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे, विशेषतः त्या लोकांसाठी जे या राशीच्या चिन्हाची दीर्घकाळ वाट पाहत होते. यामुळे पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती सुधारेलच. धन्यवाद.